नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला मस्त असे उकडीचे मोदक करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हे तयार पीठच घेतलेलं आहे तांदळाचं. हे आपल्याला मी हे डीमार्टमधून आणलेलं आहे. हे कोणत्याही दुकानात अवेलेबल आपल्याला तयार पीठ भेटेल. आणि हा एका नारळाचा हे एक नारळ मी असा खिसून घेतलेला आहे, म्हणजे तुम्ही खवून पण घेऊ शकता. आणि दोन वाटी हा खवलेला किस आहे, हे मी दीड वाटी त्याच्यासाठी गूळ घेतलेला आहे. चला तर मग आता आपण पहिल्यांदा हे सारण बनवून घेऊया. हे पहा, मी थोडीशी खसखस पहिल्यांदा भाजून घेत आहे. आता मी कढईमध्ये हा गूळ टाकून घेणार आहे. काही लोक साखरेचं पण सारण बनवतात मोदकासाठी, तर तेही तुम्ही वाटीच्या प्रमाणामध्येच मोजून घ्या. आता गूळ आपला मेल्ट होतोय. तो काळा गूळ असतो तो नाही घ्यायचा, आणि जरी काळा गूळ घेतला तरी मग थोडासा हा गूळ पण टाकायचा त्याच्यामध्ये. आपलं सारण काळं होईल आणि मग मोदक पण काळे दिसतील. हे पहा, मंद आचेवरती मी आता गूळ वितळल्यावरती याच्यामध्ये मी एक चमचा तूप टाकते. आणि याच्यात आता मी हे खवलेलं खोबरं टाकून घेणार आहे. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. बरोबर ते त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातं. आता मी याच्यामध्ये थोडी साखर टाकून खसख वेलची बारीक केलेली आहे ते टाकते.
वेलची फक्त अशी नुसती बारीक करायला गेलं तर होत नाही, त्यामुळे मी त्याच्यात दोन चमचे साखर टाकली होती. आता हे आपण मिक्स करून घेऊया. हे सगळं मंद आचेवरतीच सतत ढवळत राहायचं, म्हणजे काय होतं खाली लागत नाही. आता मी ह्याच्यात असे बदामचे तुकडे टाकते, जास्त नाही टाकायचे, म्हणजे मी ते चार बदाम घेतलेले आहेत. ॲक्च्युली आमच्याकडे तळणीचे मोदक होतात, कारण मी सातारचे आहे, त्या बाजूला शक्यतो करून तळणीचेच मोदक असतात. मी स्वतः एकदा बनवले आणि मग आज तुम्हाला करून दाखवते. आता आपण याच्यामध्ये खसखस टाकूया. खसखस थोडीशीच टाकायची. साखरेचं पण तुम्ही असं थोडीशी साखर मेल्ट करून मग त्याच्यामध्ये असं खोबरं टाकून, म्हणजे बाकीचे जिन्नस जसे टाकले तसे टाकून तुम्ही बनवू शकता सारण. स्टेजला याच्यामध्ये मी थोडंसं जायफळ आहे माझ्याकडे, ते मी हे करून टाकत आहे, खिसून टाकत आहे, थोडंसं अगदी टाकणार आहे. जायफळनी आपल्या मोदकाला मस्त अशी चव येते. वेलची, जायफळ आणि गोड पदार्थामध्ये थोडं तरी जायफळ हवंच. थोडंसं एकदम मी टाकलेलं आहे. अशा बारीक खिसणीने टाकायचं खिसून, जेणेकरून ते बारीक खिसलं जातं. आज सगळ्यांच्या घरीच गणपती बाप्पाचे आगमन झालेलं आहे आणि मग त्यांच्या आवडीचा नैवेद्य बनवायलाच हवा. हे थंड झाल्यावरती पण अजून घट्ट होणार आहे. आपले उकड काढून घेईपर्यंत हे थंड होईल आणि असं मौसूदच छान वाटतं. चला तर मग आता आपण हे सारण काढून घेऊयात. चला मित्रांनो, आता आपण उकडची तयारी करूया. तर सर्व हे दोन डबे पीठ घेतलेलं आहे, तर त्याच प्रमाणात आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता आपण उकड काढायला सुरुवात करूया. तर एक टोप मी ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपण ह्या डब्याने मोजूनच हे बघा एक वाटी पाणी टाकता येईल. तसंच मोजूनच टाकायचं समप्रमाणात. हे पहा, हे मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी आता मी दूध टाकत आहे. काय होतं, दुधामुळे आपले मोदक जे आहेत ना ते मस्त असे चमकदार आणि मऊ होतात. हे पहा, एक अर्धा चमचा मी याच्यामध्ये तूप टाकते. थोडीशी एकदम अशी साखर टाकायची, एकदम थोडी, म्हणजे तुम्हाला मोठं दिसत असेल पण याच्यामध्ये मी थोडीशीच साखर घेतलेली आहे. थोडीशी साखर टाकायची, याने मोदक मस्त असे चमकदार होतात. अर्धा चमचा तूप टाकलेला आहे, थोडीशी एकदम चिमूटभर साखर टाकलेली आहे, जेणेकरून साखरेने आपल्या आपले मोदक असे चमकदार होतील आणि दुधामुळे आपले मोदक मऊ होतील. तर आता हे आपण छान असं उकळी येऊ देऊयात. मस्त आता मोठी उकळी आली. आता गॅस बारीक करायचा आणि आता याच्यामध्ये आपण हे पीठ सोडायचं. गॅस बारीक केलेला आहे मित्रांनो. पीठ पाणी कधी कधी पिठाला कमी जास्त होऊ शकतं, कारण की तांदूळ जुना आहे नवीन आहे याच्यावर ते सगळं अवलंबून असतं. बघा आपल्या उकडीला मस्त असा वास आता सुटलेला आहे. अशी उकड आपण मस्त, हे बघा बरोबर झालेलं आहे, काय कमी जास्त काहीच झालेलं नाही. हे बघा मस्त. आता याच्यावरती मी एक पाच मिनटं झाकण ठेवणार आहे, झाकण ठेवणार आहे. हे पहा मित्रांनो, आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे एक थोडंसं. पाच मिनटं ही उकड अशी झाकून ठेवते. आता मी गरम गरम सुरुवातीला मी मॅशर घेतला आहे आणि मी असं त्याच्या गाठी फोडून घेते हाताने.
थोडासा पाण्याचा हात पण घेऊ शकता, पण पाण्याचा हात घ्यायचा आहे, पाणी घ्यायचं नाही, गरम लागतंय म्हणून. जसं मी आत्ता घेतलं थोडंसं. हे पहा मित्रांनो, आपलं पीठ मस्त असं भिजलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि हे बघा त्याचा असा मस्त गोळा पण होतोय. तर याचे असे मी गोळे करून घेते एकसारखे. हे पहा मित्रांनो, माझ्याकडे असा मोदकाचा साचा आहे, मी त्याच्यामध्येच मोदक बनवते, कारण मला अजून ते पारी जी बनवतात ती काय बनवायला येत नाही. तर हे बघा, त्याच्यामध्ये अशी कणिक टाकून घ्यायची, ह्याला अशी क्लिप असते ती बंद करायची आणि कणिक टाकून पूर्ण त्याच्यामध्ये हे पीठ पूर्ण असं साईड साईडने हे करून. आता हे असं तयार झालं. आता याच्यामध्ये आपण सारण भरूया. मस्त असं सारण भरून घ्यायचं, त्याच्यात बसेल एवढं. हे पहा, सारण मी मस्त असं दाबून बसवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर याच्यावरती मी थोडीशी कणिक अशी घेऊन बसवणार आहे. हे जे बाहेर आलेलं पीठ आणि हे कणिक, हे पूर्ण एकजीव करायचं आहे आपल्याला. मध्ये मध्ये पाण्याचा हात घेत राहिला तरी काही नाही, हरकत नाही. हे पहा, असं पूर्ण ते बंद करून घ्यायचं. झालं. आता आपण हे काढूया आणि आपला मोदक कसा झाला ते पाहूया. वाव, हा पहा आपला मोदक तयार झाला. तर असेच मी सगळे मोदक तयार करून घेते. मी इडलीच्या भांड्यामध्येच वाफवून घेणार आहे. हे पहा, असा एक थर लावलेला आहे.
याच्यावरती थोडंसं असं पाणी शिंपडायचं, म्हणजे आपले मोदक निघताना पटकन निघतील. त्याच्यावरती मी हा दुसरं ठेवते, म्हणजे मी मधलं एक कट केलेलं आहे, कारण माझी चाळण आहे मोठी आणि टोप माझ्याकडे तेवढा मोठा नाही आहे, त्यामुळे. तर चला आपण इडली पात्रामध्ये वाफवून घेऊयात. याच्यावरती मी आता मस्त असं झाकण ठेवते. आता हे पंधरा वीस मिनटं आपण छान वाफवून घेऊयात.
हे पहा मित्रांनो, आपले मस्त असे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपले मोदक किती मस्त असे झालेले आहेत. हे तुम्हाला एक तोडून दाखवते. हे पहा मित्रांनो, एकदम मऊ लुसलुशीत असे आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्ही एकदा माझी रेसिपी करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.